नमस्कार, अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर म्हणजे नेहमीचे रुटीनचे वगैरे मी व्लॉग तुमच्यासोबत शेअर करतच असते, पण म्हटलं आज जरासा वेगळा व्लॉग शेअर करावा तुमच्यासोबत. म्हणजे लग्नाच्या अगोदर किंवा लग्नानंतर ज्या काही साड्या घेतल्या, लग्नामध्ये सुद्धा मी म्हणजे ब्लाऊजला वर्क वगैरे करून घेतलं होतं, पण सोबत लग्नाच्या अगोदर किंवा लग्नानंतर आपण पहिल्या सणाला किंवा काही रिलेटिव्ज किंवा असं काही सणाच्या निमित्ताने साड्या वगैरे घेतो आवडल्या की, तर छान छान असे ब्लाऊज शिवून घेतले, डिझाईन्स वगैरे वेगवेगळे. आणि मला म्हणजे आवडतात की वेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज वगैरे शिवायला. तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. मग बाहेरून शिवून घेतले होते किंवा काही माझी मम्मीसुद्धा ब्लाऊज शिवते, बहीणसुद्धा डिझायनर आहे, त्यामुळे ते पण खूप सुंदर अशा डिझाईन करते. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा म्हणजे ब्लाऊजचे डिझाईन शेअर करावं, म्हणजे तुम्हालासुद्धा नेक्स्ट टाईम काही आयडिया येतील तुमचे ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी. तर तुम्ही हा ब्लॉग नक्कीच कंटिन्यू करा, स्किप न करता. आणि तुमच्यापैकी कोणी नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आपल्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि सगळे जे काही पहिले ब्लॉग आहेत ते सुद्धा बघायला मिळतील. बरं चला आपण आता ब्लाऊज डिझाईन मी तुम्हाला एक एक दाखवते. सोबत साडी म्हणजे काठपदर साडी आणि पार्टीवेअर साडी किंवा अशा नॉर्मल ज्या साड्या असतात त्यामुळे त्याचा ब्लॉग मी स्पेशली नंतर कधीतरी बनवेन तुमच्यासाठी खास. तर म्हटलं आधी आपण ब्लाऊजच्या डिझाईन्स बघूया. पिंक कलरमध्ये हा कलर म्हणजे मॅजेंटा टाईप कलर आहे आणि प्लेन गोल शिवलाय, म्हणजे हे तुम्ही घरच्या घरी सुद्धा डिझाईन करू शकता अशा पद्धतीचं वर्क आहे बघा. पुढून मी पंचकोनी गळा केलेला आहे. प्लेन गोल सुद्धा चालू शकतो. शक्यतो माझे बऱ्याच ब्लाऊजचे गळे पुढचे जे आहेत ना फ्रंट साईड, तर त्याचे गोलच आहेत, पण बॅक साईडला मी वेगळे डिझाईन केलेत. तर फ्रंट साईडचा पंचकोनी आहे आणि बॅक साईडचा गोलच केलेला आहे, पण त्याला असे मोती लावलेत बघा, असे बारीक बारीक मोती लावलेत. ते तुम्ही घरच्या घरी सुद्धा स्टिच करू शकता. समजा एखादी साडीवरती तुम्ही ब्लाऊज शिवला असेल एखाद्या गोल, तर त्याला असे मोती व्हाईट वगैरे डिझाईन असेल. आता ह्याच्यामध्ये छोटीशी व्हाईट डिझाईन आहे बघा फुलांची, तर त्याला व्हाईट मोती मी घरच्या घरी स्टिच केलेत बघा. म्हणजे घरच्या घरी सुद्धा आपण डिझाईन ब्लाऊज आपला डेकोरेट करू शकतो छानपैकी. बघा किती सुंदर दिसते. आणि सिंपल गोल गळा आहे, ह्याच्याऐवजी दुसरा गळा असेल आणि त्याला सुद्धा तुम्ही शिवू शकता. ह्याच्याऐवजी तुम्ही स्लीव्हजला सुद्धा मोती लावू शकता बघा. आणि शक्यतो मला ना ह्या फुल स्लीव्हजच आवडतात ब्लाऊजवरती घालायला, कारण की त्यांनी पर्सनॅलिटीसुद्धा छान दिसते आणि दिसायलासुद्धा स्टँडर्ड वाटतं बघा. म्हणजे हाफ स्लीव्हजपेक्षा शक्यतो फुल स्लीव्हचे ब्लाऊजसुद्धा दिसायला चांगलेच दिसतात, पण माझ्याकडे हाफ स्लीव्हचे पण आहेत आणि फुल स्लीव्हचे पण आहेत. तर एकदम सिंपल आहे बघा, प्रिन्स कटमध्ये आणि गोल गळा आहे. दुसरा आहे काठपदरवरचा आहे, रेड कलरची साडी आहे, तर त्याच्यामध्ये ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस आहे हा. तर ह्याचा पण प्लेन फुल स्लीव्ज आहेत अशा प्लेनमध्ये कोपऱ्यापर्यंत हाताच्या, आणि बॅकला असा गोल गळा आहे आणि त्याला मी फ्रिल्स शिवून घेतलेत बघा. हा पण मम्मीने शिवलेला ब्लाऊज आहे. मम्मी माझी खूप छान छान ब्लाऊज शिवते बघा. अशा पद्धतीचे फ्रिल्स बारीक प्लेट्समध्ये शिवून घेतली आहे, वेगळं काहीतरी. ते आत्ता वेगळं वाटतं पण घातल्यावरती खूप छान दिसतं वेगळं. तुम्ही स्लीव्हजला न शिवता फक्त बॅक साईडला गळ्याला जरी असं केलं ना तरी ते खूप छान लुक देतं बघा. खूप कधी पण बघा कॉन्ट्रास्ट करायचं मॅचिंग, म्हणजे ते उठून दिसतं ब्लाऊजवरती. माझी साडी रेड कलरची, तर त्याच्यामध्ये ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस होता, तर त्याला मी रेड कलरचं हे असं प्लेट्स लावल्या फ्रिल्स टाईप, म्हणजे ते उठून दिसतं अजून अजून साडी घातल्यावरती. आणि नॉट आपले काय घरीच केले होते ते. हा एक काठपदर साडीचे ही पण आहे ना डाळिंबी कलर साडीचा असा डाळिंबी कलर आहे बघा. पहिल्या दिवाळीची साडी माझी, पहिल्या सणाची, लग्नानंतरच्या पहिल्या सणाची दिवाळीला साडी घेतली होती. साडी कॉस्टली आहे पण ब्लाऊज पीस जरासा वेगळा आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ते वेगळं वाटतं, पण साडी घातल्यावरती खूप छान दिसते. आणि याच्यामध्ये फुल स्लीव्हजच शक्यतो माझ्या सगळ्या ब्लाऊजचे, कारण की मला फुल स्लीव्हचेच ब्लाऊज जास्त शक्यतो आवडतात. मागे नॉट शिवलेत आणि त्याला असे लटकन केलेत बघा अशा टाईपमध्ये. आणि मागचा गळा पान आकार केलेला आहे, हा सिंपल पान आकार आहे हा. आणि बलून स्लीव्ह शिवलेले आहेत ह्या प्लेट्सच्या, म्हणजे इथे काठ शिवलाय आणि इथे बलून स्लीव्ह शिवून घेतलेला आहे. म्हणजे आत्ता प्रेस करून ठेवले त्यामुळे जास्त काही दिसत नाहीये, पण घातल्यावरती खूप छान दिसतं बघा. इथं तुम्ही शो बटन सुद्धा बसवू शकता, छान दिसतं एकदम. काही जण बघा म्हणजे काही लेडीज नेट वगैरे लावतात, ते सुद्धा छान दिसतं ह्याच्याऐवजी, म्हणजे कॉन्ट्रास्ट नेट पाहिजे त्याला. ही ऑफ व्हाईट कलरची साडी आहे माझी, नॉर्मली मी घालते घरी सणासुदीला वगैरे. खूप छान साडी आहे, एकदम सोबर आहे, व्हाईट आणि ऑफ व्हाईट कलरमध्ये मिक्समध्ये साडी आहे. आणि ह्याचासुद्धा म्हणजे मी बॅक साईडचा गळा गोलच आहे, पुढचा पण गोल आहे, पण ह्याच्या छोट्याशा बलून स्लीव्ह शिवल्यात. पण काही जण बघायला बोट करतात, तर मी इथे छोटी पट्टी केली आहे, खूप छान दिसतं ते सुद्धा. तसं म्हटलं तर माझ्या थोडेच ब्लाऊज आहेत की ज्याच्या स्लीव्ज शॉर्ट आहेत, शक्यतो सगळे असे फुल स्लीव्हचेच आहेत, जेणेकरून म्हणजे जे फंक्शनला वगैरे आपण घालतो ना त्याच्या शक्यतो मला फुल स्लीव्हजच आवडतात, त्यामुळे मी फुल स्लीव्हजमध्ये डिझाईन करते, कारण की आपल्याला फुल स्लीव्हजमध्ये पण बऱ्याच डिझाईन करता येतात, तसं हाफ स्लीव्हजमध्ये पण येतात, पण हा रेग्युलरचा आहे म्हणून मी याच्या बलून स्लीव्ह शिवलेत शॉर्टमध्ये. साडी पण काठपदरमध्येच आहे बघा. शक्यतो मी काठपदरमध्येच जास्त म्हणजे माझ्याकडे डिझाईन आहेत, काठपदरमध्ये व्हरायटी आहेत आणि मला आवडतात काठपदर साड्या बघा, कारण की फंक्शनला वगैरे शक्यतो आपण काठपदर आणि इव्हिनिंगचा कार्यक्रम वगैरे असेल तर पार्टीवेअर साडी छान वाटते. आणि मग म्हणजे ही माझी पहिली संक्रांतीची साडी आहे, पहिल्या सणाची.
आणि लग्नाच्या अगोदरसुद्धा संक्रांत होती तेव्हासुद्धा मला खूप सुंदर साडी म्हणजे दिलेली यांच्याकडून आलेली आहे. खूप छान आहे ती पण. तुम्हाला दाखवेन मी, त्याच्यावरती वर्क केलेलं आहे. मध्ये साडी अशा कलरची आहे, मोराचा निळा कलर असतो का असा आहे आणि हा डार्क ब्ल्यू कलर आहे. तर म्हटलं क्रॉस मॅचिंगची पट्टी लावली ना ह्या ब्लाऊजमध्ये तर उठून दिसतं म्हणून तसं केलं. आणि शक्यतो माझ्या काठपदरच्या साड्या असतात, म्हणजे लग्नामध्ये किंवा असं काही वेगळे फंक्शन असतील तर आपण काठपदर साड्यांनी छान दिसतं बघा. आणि काठपदरमध्ये बघा डिझाईनसुद्धा छान करायला येतात आणि ते चांगलं वाटतं केलं तरी. काठपदरमध्ये काठ असं शिवलं आहे, पण त्याच्यामध्ये अशा प्लेट्स टाकलेत बघा, अशा प्लेट्स आणि छोटीशी लेस लावली एकदम सोपी पद्धतीने. म्हणजे तुम्ही कुणाला कुणाला असं डिझाईन करायला सांगितलं किंवा तुम्ही घरच्या घरीसुद्धा अशा प्रकारचा ब्लाऊज वगैरे शिवत असाल तर अशा प्रकारची डिझाईन करू शकता. आणि मग हे असं क्रॉस अपोजिट लावलं त्यामुळे ते उठून दिसतं बघा. वेगळा कलर, ते वेगळाच आकार आहे बघा ब्लाऊजचा. ह्या तुम्हाला दाखवते मी 2 मिनटं. त्याचा असा गळा शिवलेला आहे, एका साईडने गोल घेतला आहे आणि एका साईडने सरळ लाईनमध्ये, एका साईडने गोल घेतला आणि एका साईडने बघा लाईनमध्ये घेतला आहे. आणि त्याच्यामध्ये मी हे घरच्या घरीच लावलेले आहे बघा, म्हणजे मम्मीनेच ब्लाऊज शिवला आहे हा पण. माझी मम्मी खूप छान ब्लाऊज शिवते बघा, तुम्हाला उलटं केल्यावर दिसेल. अशा पद्धतीचा गळा शिवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये हे आपले हे डेकोरेशनचं जे सामान असतं आपलं ब्लाऊज डेकोरेशनसाठी सामान मिळतं, त्याच्यामध्ये बघा असे क्रिस्टल्स मिळतात, ते आपण घरच्या घरी फॅब्रिक ग्लूने सुद्धा लावू शकतो. एकदम सिम्पल डिझाईन आहे बघा, खूप छान वाटतं घातल्यावरती. ह्या फोटोवरती मी संक्रांतीचं पहिलं फोटोशूट केलेलं आहे, त्याचे फोटो वगैरे काही पोस्ट केले नाही आहेत कुठं, पण खूप छान दिसते साडीवरती तरी. हे कॉपरचे काठ आहे त्यामुळे मी ह्याला कॉपरची लेस लावली, त्यामुळे ते अजून उठून दिसतं. दुसरी साडी ही पण आहे साऊथ इंडियन टाईपमध्ये, म्हणजे ही साडी कसं असं घातल्यावरती नाही छान दिसत बघा, पण फोटोशूटमध्ये वगैरे खूप छान दिसते ही साडी, मला तर खूप आवडते. म्हणजे म्हणजे येल्लो कलरची साडी आहे, अशी गोल्डन येल्लोमध्ये साडी आहे बघा. साऊथ इंडियन साड्या तुम्हाला तर माहितीच असतील की येल्लोमध्ये असा कलर आहे आणि असं रेडमध्ये आणि येल्लो रेड असा काठ आहे बघा, रेड येल्लो पॅटर्नमध्ये असा काठ आहे. तर म्हटलं आता ह्याला काय वेगळं डिझाईन शिवावं. आणि काय झालं, त्याचं जे डिझाईन असतं ना ब्लाऊज पीसमध्ये, म्हणजे ब्लाऊज शिवायचं, ते ऑलरेडी रेडीमेड होतं. तर मग अशा पद्धतीनं फक्त गोल गळा आणि मागं नॉट शिवून घेतले. आणि पुढचे म्हणजे फ्रंट लुक जे असतात ना ते माझे नॉर्मली गोलच असतात. आणि मग स्लीव्जला म्हटलं चला जराशी वेगळी पद्धत, तर साडीमध्ये साडीचा जो ब्लाऊज पीस आहे ना तो पूर्ण असा भरगच्च आहे बघा, डिझाईनने भरलेला आहे. म्हणजे साऊथ इंडियन साड्याच अशा असतात, त्याचा पॅटर्नच तसं असतो भरगच्च. पण साडीमध्ये प्लेन कलरचं असं ब्लाऊज पीसचं कापड होतं साईडला, जे की मी कट करून घेतलं आणि मग मम्मीला सांगितलं की अशा प्रकारची डिझाईन करायची मला, जेणेकरून असा बघा बलून स्लीव्स लावता येईल. इथे आपण शो बटन लावलं ना तर खूप छान वाटतं वेगळं. मला ते काय पाहिजे असं भेटलं नाही म्हणून मी लावलं नाही आणि नंतर ते विसरूनच गेले बघा. अशा प्रकारचं होतं, पण ते राहून गेलं. परत नंतर काही मी लक्षच दिलं नाही त्याच्याकडे एवढं. खूप छान आहे. आणि ही साडी म्हणजे आमच्या आईंच्या बहिणीने घेतली आहे. पहिल्यांदा गेले होते मावशीकडे तेव्हा मावशीने साडी घेतलेली. खूप छान साडी आहे. असा बलून स्लीवचा ब्लाऊज आहे. घातल्यावरती ना खूप छान दिसतं बघा. म्हणजे आपण जेव्हा हा घालतो ना हातामध्ये तेव्हा आहे ना हे इथं बलून टाईप दिसतं आणि प्लेन घातल्यावरती खूप सुंदर वाटतं. साऊथ इंडियन साड्यांचं कसं आहे, म्हणजे ही साडी जी आहे ना काठपदर साडी, तर ती अशी समोर बघितल्यावरती नाही चांगली वाटत, पण जेव्हा आहे ना आपण पूर्ण लुक करतो आणि साडी छान घालतो ना तेव्हा बघा खूप छान गेटअप येतो आणि खूप छान दिसतं ब्लाऊज प्लस साडी. त्यावरती मी फोटोसुद्धा काढलेले आहेत. खूप सुंदर म्हणजे फोटो आलेत त्याच्यावरती. खूप छान दिसतं घातल्यावरती. दिवसा घालू किंवा संध्याकाळची ही साडी घालू, दोन्ही टायमिंगला छान दिसते. अशा पद्धतीचं डिझाईन केले बघा. ही ग्रीन कलरची साडी आहे. ही पार्टीवेअर साडी आहे माझी. ही बहिणीने घेतलेली साडी लग्नाच्या अगोदर आणि मोठ्या बहिणीने. आणि ही ग्रीन कलर साडी बघा, फ्रंट जो आहे बोटनेक आहे आणि बॅकचा पण बोटनेकच आहे, पण त्याच्यामध्ये मी वेगळा शेप शिवला आहे बघा, वेगळा ड्रॉप शेपमध्ये. आणि स्लीव ज्या आहेत ना त्या फ्रिल्सच्या शिवल्यात, त्या आत्ता छान नाही वाटत आहे, पण इथे पिको करून घेतला, कारण की ते टीप मारण्यापेक्षा ना मला वाटतं पिको केल्यावरती छान दिसतं असं. फ्रिल्स आणि फ्रिल्स शिवलेत, घातल्यावरती खूप छान दिसते ही साडी. मला ही साडी खूप आवडते, अजूनसुद्धा मी घालणार आहे कधीतरी एकदा. म्हणजे जेव्हा फ्रिलची फॅशन निघली होती ना तेव्हा मी पहिल्यांदा हा ब्लाऊज शिवला होता फ्रिलचा, आणि घातल्यावरती खूप छान दिसत होतं, सगळ्यांना आवडलं होतं हे फ्रिलचे ब्लाऊज. हा ब्लाऊज बघून बहिणीने पुन्हा तिला पण साडीवरती वेगळा ब्लाऊज शिवला, दुसऱ्या बहिणीने सुद्धा तिच्या साडीवरती वेगळा ब्लाऊज शिवला. खूप छान. आणि माझ्या म्हणजे लग्नामध्ये ना ह्यांनी साडी घेतली होती, म्हणजे साखरपुड्याची साडीसुद्धा घेतली होती, पेशवाई टाईप ग्रीनमध्ये. खूप छान साडी आहे आणि कॉस्टली साडी, खूप मस्त आहे. त्याच्यावर सुद्धा वर्क करून घेतलेलं आहे, म्हणजे आम्ही घरीच केलं होतं. मम्मी ब्लाऊज शिवते आणि बहीणसुद्धा ब्लाऊज शिवते, छोटी बहीण. तर वर्क केलं होतं आम्ही दोघींनी मिळून एंगेजमेंटच्या अगोदर. आणि वन पीससुद्धा घेतला होता ह्यांनी मला एंगेजमेंटला, तर त्याच्यासुद्धा फ्रिलच्या स्लीव शिवल्यात आणि खूप छान वन पीस आहे. तुम्हाला मी नक्कीच एक दिवस दाखवेल बघा. दोन प्रकारचे वन पीस आहेत माझ्याकडे आणि अशा प्रकारच्या फ्रिलच्या स्लीव्ज घातल्यावरती खूप छान दिसतात बघा. ही साडी ना मला खूप आवडते, मी अगोदर सारखी घालत होते. त्याच्यानंतर कॉटनची साडी आहे माझी आणि माझ्या खूप आवडीची आहे बघा. फेंट पोपटी कलर आहे, एकदम फ्रेश आणि फेंटमध्ये. त्याच्या छोट्या स्लीव शिवल्यात मी, छोटा काट लावून त्याचा. आणि बॅक हुकचा शिवला आहे, म्हणून मी फ्रंटला प्रिन्स कट, शक्यतो माझे ब्लाऊज सगळे प्रिन्स कटचेच असतात, पण शक्यतो पुढे फ्रंटला गोलच गळा केलेला आहे. आणि फ्रंट लुक जो आहे तो प्रिन्स कट आहे आणि गोल गळा आहे आणि बॅकला सिम्पल गोल गळा आहे आणि बॅक हुक केलेले आहे. आणि त्याला बघा असे मोती लावलेत, म्हणजे कारण की ज्याच्यामध्ये ना व्हाईट कलरचं म्हणजे शक्यतो सिल्वर टाईपमध्ये डिझाईन आहे, असं पांढरं डिझाईन आहे. आणि बुट्टासुद्धा बघा ब्लाऊजमध्ये अशा प्रकारच्या व्हाईटमध्ये. तर म्हटलं चला मोती होते घरी एक्स्ट्रा, तर मोत्यांचं असं डिझाईन केलं, पॅक केलेत बघा मोती असे लावून, खूप छान दिसतं लावल्यावरती. आणि ते घातल्यावरती ना अजून लुक देतं बघा, स्टँडर्ड वाटतं असं घातल्यावरती सुद्धा. आणि मला खूप आवडतं असे मोती म्हणजे स्लीव्हजला वगैरे लावायला. मी शक्यतो सारखं डिझाईन म्हणजे त्याचं करते, ड्रेसला वगैरे सुद्धा करते. खूप त्याच्यानंतर आता ही साडी दिवाळीमध्ये घेतलेली आहे, अजून ही साडी घातली पण नाही मी एकदा पण. पार्टीवेअर साडी आहे, त्यांनी घेतलेली पाडव्याला. मस्त कलर आहे, एकदम वेगळाच आहे, गोल्डनमध्ये कलर आहे हा, गोल्डन. म्हणजे नाईट फंक्शन वगैरे असेल ना, बड्डे वगैरे पार्टी, तर त्याला ही साडी खूप छान दिसते घातल्यावरती संध्याकाळच्या वेळी. दिवसातसुद्धा छान दिसते ते. आत्ता म्हणजे आपल्याला असं दिसायला वाटतं की फेंट कलर आहे, उठून नाही दिसणार, पण घातल्यावरती आणि त्याच्यावरती पूर्ण लुक आपण जेव्हा करतो पार्टीवेअर लुक, तेव्हा त्या साड्या खूप छान दिसतात बघा. ह्याला सिम्पल केलेलं आहे मी, म्हणजे त्या ब्लाऊजमध्येच डिझाईन होतं बॅक फ्रंटचं, त्या ब्लाऊजमध्येच म्हणजे त्या ब्लाऊज पीसमध्येच डिझाईन होतं बॅक साईडचं. हे अशा पद्धतीचा पानाकार आहे, तर तसा शेप घेतला मी. आणि वरती गळा आहे त्याचा, पण वरती गळा असला तरी खूप छान दिसणार बघा घातल्यावरती. आणि स्लीव्ह सिम्पलच शिवल्या, पण त्याला थोडंसं बघा इथे बलून टाईप केलं, म्हणजे ते आत्ता एवढं काय खास वाटत नाही आहे बघा. घातलं इथे इथे दिसेल बघा, छोटासा बलून केलेला आहे, जेणेकरून ते घातल्यावरती थोडंसं उंच दिसतं बघा आणि छान दिसतं घातल्यावरती सुद्धा अशा पद्धती. त्याच्यानंतर हा मेन एंगेजमेंटची साडी जी पेशवाईमध्ये घेतली होती, ती साडीसुद्धा खूप सुंदर आहे, खूप छान आहे. याचा फोटोसुद्धा मी तुम्हाला दाखवते. साडी आहे ग्रीन कलरची, एकदम ग्रीन कलरची साडी आहे. आणि तुम्हाला मी परत कधीतरी माझं साड्यांचं कलेक्शनसुद्धा दाखवेल. साडी आहे ग्रीन कलरची म्हणून आम्ही आणि ब्लाऊज आहे रेड कलरचा, तर आम्ही याच्यामध्ये ग्रीन कलरचे सुद्धा बघा क्रिस्टल्स बसवलेत, असे खडे बसवलेत ग्रीन कलरचे सुद्धा, जेणेकरून रेडवरती ग्रीन कॉन्ट्रास्ट जे असतं ना ते उठून दिसतं कधी पण बघा. आणि खूप छान घरच्या घरी आम्ही हे वर्क केलेलं आहे, खूप सुंदर असं वर्क केलं आहे बघा. साधारणपणे 3-4 दिवस आम्ही करत होतो, म्हणजे जसा वेळ मिळेल तसं करत होतो, म्हणून वेळ गेला एवढा. अशा पद्धतीचं वर्क केलेलं आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा मारू शकता की जेणेकरून तुम्हाला वाटलं अशा पद्धतीचा डिझाईन करावा ब्लाऊज आपला, तर खूप सुंदर आहे. आणि सगळं स्टिक केलेलं आहे, अजिबात निघत नाही आहे, कारण की म्हणजे आपलं जे साहित्य असतं ते सुद्धा चांगलं घ्यायचं आणि फॅब्रिक ग्लू असतो ना तो चांगल्या क्वालिटीचा असेल ना तर तुमचं एम्ब्रॉयडरी वर्क असो किंवा हे जे स्टिचवालं वर्क आहे ना ते अजिबात निघत नाही अजिबात ह्याने फॅब्रिक ग्लूने चांगलं स्टिक केलं तर. आणि ग्रीन कलरची साडी म्हणून आम्ही ह्याच्यामध्ये रेड ब्लाऊजवरती ग्रीन कलरचे खडे लावलेत, म्हणजे प्रिन्स कट ब्लाऊज आहे हा. आणि फ्रंट लुकला मी बोटनेक गळा केलेला आहे फ्रंट लुकला, आणि बॅक साईडला पण असा केलेला आहे. म्हणजे हा बोटनेकच आहे, घातल्यावरती बोटनेक दिसतो, वरती हे मानेवरती नॉड येतात आणि खाली गोल आकार आहे, खूप छान वाटतं घातल्यावरती. आणि कडेला हे काठ लावून घेतलेली त्या साडीमध्ये जे आहे ते. आणि याचा बलून स्लीव शिवला आहे बघा, इथे बलून आहे, हे जरासंच थोड्याशा बलून टाईपमध्ये, आणि काठाच्या वरती म्हणजे एवढा स्पेस ठेवलेला आहे की जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये वर्क वगैरे करता येईल अशा पद्धतीने. आणि हे असं डिझाईन केलं आहे बघा, खूप सुंदर वाटतं. याचा फोटोसुद्धा तुम्हाला साईडला आलाच असेल आणि त्याला नॉडसुद्धा करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने भरपूर बघा अशा ब्लाऊजच्या वेगवेगळ्या डिझाईन आहेत माझ्याकडे, काठपदर असो किंवा पार्टीवेअर साडी वगैरे असो.
आणि हा सिम्पल ब्लाऊज शिवलेला आहे, ह्याचा मटका गळा शिवलेला आहे मागे, तो घातल्यावरती दिसेल. आणि सिम्पल not शिवलेले आणि ह्याला सिल्क थ्रेडचे हे लावले नॉट. हे आपण घरच्या घरी सुद्धा लावू शकतो बघा, फक्त नॉट करून घ्यायची आणि हे आपण घरच्या घरी लावायचे. हा रेड कलरचा ब्लाऊज आहे, ह्याच्यामध्ये येलो कलरची अशा कलरची साडी आहे, सिल्क थ्रेडचा जो कलर आहे तो. मग आपण हा रेड कलरचा ब्लाऊज पीस आहे ना कल्याणी टाईपमध्ये, तर आपण कोणत्या पण साडीवर घालू शकतो, कारण की याचा कलर रेड आहे, रेड कॉम्बिनेशन उठून दिसतं बघा दुसऱ्या साड्यांवरती वगैरे. साडी आपली साधी जरी असेल, एकदम म्हणजे स्वस्तातली असो किंवा महागातली, साडी आपली साधी जरी असेल सिम्पल, तर त्याच्यावरती आपण ब्लाऊज पीस जरासं वेगळ्या पद्धतीने वगैरे शिवला, डिझाईन किंवा आपली आयडिया वगैरे वापरून, तर खूप छान दिसतं. म्हणजे ते शिवल्यावरती आपण साडी वगैरे वेअर करतो, ब्लाऊज वेअर करतो तेव्हा खूप चांगलं दिसतं. आणि तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा अशा ब्लाऊजची डिझाईन, माझ्याकडे खूप ब्लाऊजच्या व्हरायटी आहेत, डिझाईन आहेत, तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा, कारण की तुम्हाला सुद्धा नवीन आयडिया येतील नेक्स्ट तुमचे साडी किंवा ब्लाऊज वगैरे शिवायच्या वेळेस, स्टिच करायच्या वेळेस. तर भरपूर सारे ब्लाऊजचे डिझाईन आहेत बघा. अजून लग्नातले वगैरे आहेत ब्लाऊज माझ्याकडे, पण ते म्हणजे वर्क केलेले आहेत, त्यामुळे एवढे काय त्याच्यामध्ये व्हेरिएशन्स नाही आहेत, त्यामुळे मी तुमच्यासोबत दाखवले नाहीत. पण माझं साड्यांचं कलेक्शन जेव्हा दाखवेल ना तेव्हा नक्कीच ज्या साड्या आहेत आपण घेतलेल्या, म्हणजे कलर चॉईस असो किंवा शेड असो, कोणती आपल्याला चांगली दिसते अशा पद्धतीने घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. चला आजचा व्लॉग इथेच एंड करते. आणि माझ्या ज्या ब्लाऊजच्या आयडियाज आहेत, म्हणजे जे डिझाईनच्या आयडिया आहेत, तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच काही नवीन इंटरेस्टिंग गोष्टी घेऊन मी पुन्हा येईल, तर तुम्ही नक्कीच आपले व्लॉग कंटिन्यू करा आणि भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय.